दहीहंडी आली की दोन महिन्यांपासूनच गल्ली गल्लीत तयारी सुरू होते. मग थरावर थर चढवले जातात, मानाची हंडी फोडली जाते. पण या थरांच्या शर्यतीत सुद्धा एक हंडी अशी आहे जी फोडायला कोणताही मानवी थर लागत नाही. तर ही आहे पनवेलची जगावेगळी हंडी, ज्याची चर्चा महाराष्ट्रभर होते. मानवी थर न लावता फोडलेली हंडी, भक्तांच्या अंगात वारं येणं, भक्तांना कोडे मारण्याची परंपरा आणि एवढं सगळं होऊनही आश्चर्य म्हणजे एकाही भक्ताला कोणतीही इजा होत नाही. त्यामुळे ही परंपरा नेमकी काय आहे, यामागची नेमकी श्रद्धा काय आहे, समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा.
ही सुमारे आठशे वर्षापूर्वीची परंपरा आहे आणि गेल्या आठशे वर्ष इथे सातत्याने होते. पण मंदिर नवीन आहे, जीर्णोद्धारानंतर जीर्णोद्धार होता, तुम्हालाही माहिती आहे. त्यानुसार हा मंदिर नवीन आहे. गेले पंचवीस वर्ष मंदिराचा उत्सव साजरा केला जातो. त्याच्या अगोदरपासून ही परंपरा चालू आहे. हे आमचे काका आहेत, हे ती परंपरा गेले सत्तर वर्षापेक्षा जास्त वेळ टिकून ठेवले त्यांनी, त्यांच्या हातात तेव्हापासून आहे तेव्हापासून.
नवनाथ. नवनाथ म्हणजे नवनारायणांचे अवतार. पुराणानुसार नवनाथ आणि श्रीकृष्ण यांच्या कथा नाथ संप्रदायाशी जोडलेल्या आहेत. माणसाला मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनी पृथ्वीवर जन्म घेतला आणि त्यांचीच परंपरा आजही पनवेलमध्ये जिवंत ठेवली आहे. पनवेलमध्ये या सोहळ्याला पाहण्यासाठी राज्यभरातून लोक जमतात. पण प्रश्न पडतो, ही परंपरा नेमकी आहे तरी काय?
ही नाथ परंपरा आहे. नाथ परंपरा म्हणजे गुरु शिष्याची परंपरा आहे. नाथांची दीक्षा आणि गोकुळाष्टमीचा म्हणजे श्रीकृष्णाचा अवतार, नाथ हे श्रीकृष्णाचा अवतार आहेत. नवनारायण हे नवनाथ झाले, म्हणजे नारायण म्हणजे विष्णू, विष्णूचा अवतार नवनाथ आहेत आणि नारायण म्हणजे विष्णू, विष्णूचा अवतार श्रीकृष्ण, म्हणून गोकुळाष्टमी सण हा इथे साजरा केला जातो.
बरं, तर ही परंपरा फक्त पनवेलमध्येच पाळली जाते का? तर तसं नाहीये. आसपासच्या काही गावांमध्ये सुद्धा ही परंपरा आजही दिसून येते. पण पनवेलमध्ये उत्सवाचा जोश आणि श्रद्धा काहीतरी वेगळीच आहे.
नाथांच्या नऊ गाद्या, कानिफनाथांच्या गाद्या बोलल्या जातात. ज्या नऊ गाद्या आहेत कानिफनाथांच्या, त्यातली सगळ्यात मोठी गादी बादशाही गादी जी आहे टपाल नगर पनवेलची, ही प्रसिद्ध आहे. बादशाही गादी वरती आपण त्याचं नाव लिहिलेलं आहे, ती प्रसिद्ध आहे. आणि ही पनवेलमध्ये बऱ्याच ठिकाणी साजरी केली जाते. कोकणात अलिबागला, पेणला, रोह्या, रेवदंडा या ठिकाणी सुद्धा साजरी केली जाते. ही परंपरा नाथांची मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते.
येथील हंडी इतरांपेक्षा वेगळी असते. दहीहंडीमध्ये थरांची शर्यत असून सुद्धा इथे एकही मानवी थर लावला जात नाही, कारण येथे हंडी फोडण्याची जबाबदारी वारं येणाऱ्या भक्तांची असते आणि ही हंडी हाताने फोडली जाते. पण यामागे नेमकं कारण काय?
ही परंपरा अशी आहे का लोकांना म्हणजे आमची तर परंपरा आहे आज, म्हणजे माझ्या जन्मापासून, माझा जे पंचेचाळीस वर्ष आहे वय आहे, त्याच्या अगोदरपासून म्हणजे मी बघतोय, मी आता जेव्हापासून जन्माला बघतोय त्याच्या अगोदरपासून लोक बघतायत का ज्यांचे नवस म्हणजे कोणाला मुलं होत नाहीत किंवा कोणाच्या अडीअडचणी असतात ते नवस इथं बोलले जातात. आणि नवसाप्रमाणे एक हंडी आम्ही मंदिरात देऊ, तीन वर्ष पाच वर्ष किंवा आबाधित ठेवू, त्या कुटुंबात ती हंडी इथं येते आणि ती इथे मानवी थर न लावता फक्त इथे समोर आम्ही एक ब्रॅकेट केलं त्याला अडकवली जाते आणि ती काठीने फोडली जाते, त्याला नवसाच्या हंड्या बोलतात.
या परंपरेमध्ये भक्तांच्या अंगात वारं येतं. आता वारं येणं म्हणजे काय, तर कोणताही देव, कोणतीही देवी येत नाही, तर लोकमान्यतेनुसार यावेळी देवाचा संचार अंगात येतो आणि जेव्हा वारं येतं तेव्हा भक्तांचं शरीर भक्तिमय, शक्तिमय आणि एनर्जीने भरून जातं.
वारा म्हणजे संचार, संचार म्हणजे भगवंताचा, म्हणजे भगवंत येत नाही, भगवंत येत नाही, भगवंताकडनं एक संचार एक म्हणजे प्रवृत्ती आहे, तो संचार येतो. वारा येणं म्हणजे एक संचार येणं, भगवंत स्वतः येत नाही असं म्हणजे कोणी बोलेल का भगवंत येतो, तसं नाही, भगवंताचा संचार आहे, तर त्याच्या प्रती जे प्रेम आहे प्रत्येकाच्या मनात ते एक सादरीकरण आहे, म्हणजे संचार येणं.
परंपरेनुसार भक्तांच्या अंगात वारं आल्यानंतर भक्तांना कोड्याने मारलं जातं, पण त्यामागचं कारण थोडंसं वेगळं आहे.
त्या जी वारी येतात, जे संचार येतात त्यांना फुलं म्हणजे ते येतात तर त्यांचं स्वागत आता वेगळा प्रकार, तुम्ही आला तर तुमचं स्वागत आम्ही वेगळ्या प्रकारे देतो, तर त्यांचं स्वागत त्याप्रमाणे केलं जातं. ती नाथ परंपरा आहे जुनी. जे कोरडे मारले जातात, असंख्य कोरडे घेणार आमचे तर वार आहेत, शंभर घेतं कोण पन्नास घेतं, पण त्यांना कोणालाही लागत नाही, कोणाला कुठल्या प्रकारची इजा होत नाही. एका वेळेला पन्नास शंभर घेतात का दिवसभरात हजार दोन हजार सुद्धा घेणारे वारे आमचे आहेत. गेले कितीतरी वर्ष म्हणजे सतराशे दहा पर्यंत, शके सतराशे दहा पर्यंत नाथ या पृथ्वी तलावर होते. त्याच्या अगोदरपासून परंपरा आहे. नाथांचा जो आशीर्वाद आहे या मुलांना सगळ्यांना, बाळगोपाळांना लाभलेला आहे, आपल्याला लाभलेला आहे, त्यांच्या सेवेकरांना लाभलेला आहे. प्रचंड प्रमाणात नाथ सेवे सेवेकरी आहेत जे मढी माहिंबा जे मुख्य स्थान आहे तिथे येतात, त्यामुळे तो नाथांचा आशीर्वाद आहे. त्यामुळे लागणं नाही लागणं हा विषय नाही.
आजच्या मॉडर्न जगात अनेक परंपरा विसरल्या जातात, कालबाह्य होतात, पण पनवेलची ही हंडी आपल्याला आठवण करून देते की जेव्हा श्रद्धा आणि भक्ती एकत्र येते तेव्हा कोणताही थर, तो मानवी असो किंवा भक्तीचा, तो देवापर्यंत पोहोचतोच.
प्रत्येक ठिकाणी भगवंताची पूजा करा, भगवंत सगळ्या ठिकाणी आहे, म्हणजे जळी स्थळी काष्टी मही पर्वती ईश्वर नांदे सर्व स्थळी, त्याप्रमाणे भगवंत आहे. आणि पण इथे तुम्ही या, तुम्ही इथे जसं तुम्ही आता बोललात की मी आलो तर मला एक वेगळं वाटलं का मी इथे यावं, तसं तुम्ही या आणि इथला अनुभव तुम्ही स्वीकारा का काय अनुभव आहे तुमचा, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. तुम्ही जरूर इथे भेट द्या, एकदा भेट द्या. इथून पुणा पनवेलच न बोलत, पुण्यावरून अलिबागवरून बाहेरून लोक येतात इथे, नगरपासून लोक इथे दर्शनासाठी येतात या गादीवर, बादशाही गादीवर. त्यामुळे भरपूर प्रसिद्ध आहे ही गादी आमची, बादशाही टपाल नाक्याची जी आहे भरपूर प्रसिद्ध आहे. जे मुख्य स्थान आहे तिथं सुद्धाही प्रसिद्ध आहे. त्यामुळे तुम्ही इथं या, यांना भेट द्या, त्यामुळे तुम्हाला सगळं काही समजेल, तुमच्या एक चेतना तुम्हाला मिळेल, एक बोलतो ना आपण एक ऊर्जा मिळते, ती ऊर्जा इथे आपोआप तुम्हाला प्राप्त होईल.
या जगावेगळ्या हंडीची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा आणि संवाद सेतूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.